येत्या एकोणतीस तारखेला मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये आंदोलन करायचं निश्चित केलेलं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रभर आता जागोजागी मराठा समाजाच्या बैठका होत आहेत, निर्णय घे निर्णायक अशा बैठका होत आहेत आणि नेमकं काय भूमिका आहे मराठा समाजाची हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत साखळकर साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी. काय नेमकी भूमिका आहे आजच्या, काय ठरवलं आहे तुम्ही?
संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे त्याची जी हाक दिलेली आहे त्या हाकेला आम्ही जागून सर्वजण या ठिकाणी मराठा समाज, बहुजन समाज पूर्ण संपूर्ण गावोगावात चावडी बैठकी नियोजन केलेलं आहे. या चावडी बैठकीच्या माध्यमातून मराठा समाजाला उत्तम असा बहुजन समाजासुद्धा प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे या सोलापूर जिल्ह्यातून कमीत कमी पंचवीस ते तीस हजार गाड्यांचं नियोजन झालेलं आहे. आणि राहिला विषय, अजून दोन तीन दिवसांनी गाड्या वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आम्ही माळशिरस तालुक्यातून बहुसंख्य माळशिरस तालुक्यातून जास्तीत जास्त महिला भगिनी पाचशे ते चारशे निघणार आहेत. त्यांच्यासाठी दो वीस ते पंचवीस तीस गाड्यांचं नियोजन झालेलं आहे. त्याच्यामुळं महिलासुद्धा भगिनी या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होणार आहेत आमच्या. आणि माळशिरस तालुका हा सर्वात आघाडीवरती जाण्याच्या बाबतीमध्ये राहील आम्हाला असा अंदाज आहे.
जेव्हा जेव्हा मनोजदादा जरांगे आंदोलनाचा विषय निघतो त्या त्यावेळी प्राध्यापक लक्ष्मण हाके काहीतरी वक्तव्य करतात आणि एक वादाचा विषय तयार होतो. काय सांगाल कालच्या वक्तव्याबद्दल?
कसं आहे माहीत आहे का, त्या त्याला किंमत तुम्ही मीडियावाल्यांनी दिलेली आहे, त्याच्यामागं त्याचा समाज नाही. तो लोकाला सांगतो अडाणी आहे, हे आहे, ते आहे म्हणून. मला एक सांगा तुम्ही, आमचा माणूस अडाणी असू नसू तो आमचा प्रश्न आहे आणि तो शिकलेला आहे का नसेल तो पण प्रश्न नाही. तो अडाणी असू नसू आमचा प्रामाणिक आहे. तू शिकलेला आहे पण तू समाज विकलेला माणूस आहे. त्याच्यामुळं तुझा समाज तुझ्या पाठीमागे येत नाही, दुसरा समाज तुझ्या पाठीमागे येत नाही. त्याच्यामुळं तुझ्यासारख्या माणसाला फक्त एंटरटेन म्हणून फक्त लोकं बघतात आणि मीडियानं त्याला जास्त प्रसिद्धी देऊ नये हे आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही हाताला सलाईन दिसते तुमच्या, काय सांगाल ह्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे आणि हे काय झालं होतं नेमकं?
विषय असा आहे की अखंड मराठा समाज माळशिरस तालुका कोर कमिटी ही पूर्णपणे मराठा आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चावडी बैठका पार पडत आहे. सकाळी आठ वाजता गेलेलो, संध्याकाळी दहा अकरा वाजता. ह्यावेळी जेवण आणि आराम ह्याच्यावर दुर्लक्ष झाल्यामुळे शरीराच्या पूर्ण शरीराची म्हणजे अशक्तपणा आलेला आहे आणि अशक्तपणा आल्यामुळे डॉक्टरांनी परवा दिवशी सांगितलेलं की तुम्ही आराम करा, तुम्हाला आरामाची जरूरत आहे. अशावेळी मला आराम आजार हा महत्त्वाचा नाही आहे, मला मराठा आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. विचार करा तुम्ही की पाचशेहून अधिक मा मराठा बांधवांनी स्वतःच्या समाजासाठी बलिदान दिलेलं आहे आणि एवढं बलिदान देत असताना मला हा आजार काही काहीसा वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मराठा आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, ह्याच्यामुळं हे सलाईन लावलेलं आहे.
आता आरक्षणासाठी मराठा समाज सर्व प्रकारचं समर्पण आणि बलिदान द्यायला तयार झालेलं आहे. एकोणतीस तारखेचा उद्याचं जे आंदोलन आहे त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे आणि कसं असणार आहे ते स्वरूप?
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये गावभेटी जवळजवळ ऐंशी टक्के दौरं पूर्ण झालेत. राहिलेले दोन दिवसात आम्ही दौरं टाकणार आहे आणि आमची मागणी रास्त आहे. आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्ही कुणबी आहे, आम्ही शेतकरी शेतात राबणारी माणसं आहे. त्यामुळे आम्हाला कुणबीमधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, हे आमची आग्रहाची मागणी आहे. आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे, आम्हाला मुलांच्या भविष्यासाठीच फक्त आरक्षण पाहिजे.
जाता जाता फक्त हे सांगा की आता उद्याच्या आंदोलनाच्या दृष्टीनं समाजाला काय संदेश द्याल आणि आंदोलनाचं स्वरूप आपल्याकडून कसं असणार आहे?
मी समाजाला एवढंच सांगतो की ही अंतिम लढाई आहे आणि ही लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. मराठा समाजाला आजपर्यंत लढल्याशिवाय काही मिळालेलं नाही. मराठा समाजाच्या पाचवीला संघर्ष पुजलेला आहे. त्याच्यामुळं काही जरी झालं घरात मोबाईलवर टी व्हीवर न बघता तुम्ही आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी व्हा आणि या ठिकाणी सत्तावीस तारखेला जरांगे पाटील तिथून निघणार आहे आम्ही सर्वजण तिथून, परंतु बाकीचे सर्वजण डायरेक्ट शिवनेरी किंवा मुंबईत वाशीत आझाद मैदानात ज्यांना जसं जसं शक्य आहे तसं मुंबईकडं आगेकूच सगळी करत सुटावं, एवढंच या ठिकाणी समाजाला मी आव्हान करतो. ही शेवटची लढाई समाजाची आहे.
मराठा समाज आता आरक्षण एक एक क्लोज करतो.
एक मराठा.
मराठा समाज आता आरक्षणासाठी निर्णायक पातळीवर निर्णायक लढाईला उतरलेला आहे आणि त्याचा परिणाम येत्या एकोणतीस तारखेला आपल्याला मुंबईमध्ये आझाद मैदानावर दिसणार आहे. Video journalist Ajit sir, Sachin Kulkarni, Shivshahi news. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.